नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतमाल बाजारभाव या आपल्या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत तत्पूर्वी आपण या, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बाजार समिती आहे कोल्हापूर अवकाय सहा हजार एकशे त्र्याहत्तर क्विंटल किमान दर सहाशे रुपये कमाल दर एक हजार सातशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये पुढील बाजार समिती अकोला अवकाय सहाशे क्विंटल किमान दर चारशे रुपये कमाल दर एक हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये पुढे बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाळी एक हजार आठशे सदुसष्ट क्विंटल किमान दर सातशे रुपये कमाल दर एक हजार दोनशे रुपये सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड अवकाय चारशे नव्वद क्विंटल किमान दर एक हजार तीनशे रुपये कमाल दर दोन हजार रुपये सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट अवकाय सोळा हजार चारशे सदुसष्ट क्विंटल किमान दर एक हजार शंभर रुपये कमाल दर एक हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये पुढील बाजार समिती सातारा अवोकाय तीनशे एकोणतीस क्विंटल किमान दर एक हजार रुपये कमाल दर एक हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये